नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शनिवार 17 ऑगस्टला आहे शनी प्रदोष. प्रदोष व्रत हे भगवान शंकरांना समर्पित आहे. या श्रावण महिन्यामध्ये दोन प्रदोष व्रत आली आहेत. एक 17 ऑगस्टला तर दुसरे 31 ऑगस्टला. श्रावण महिना हा भगवान शंकरांच्या उपासनेचा महिना म्हणून या शनी प्रदोषाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात दोन प्रदोष असतात, एक शुक्ल पक्षात तर दुसरे कृष्ण पक्षात. प्रत्येक पक्षातील त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत असे म्हणतात. प्रदोष कोणत्या वारी आहे त्या वारानुसार त्याला प्रदोष व्रत समजले जाते. जसे सोमवारी प्रदोष व्रत असेल तर सोमप्रदोष, मंगळवारी प्रदोष व्रत असेल तर मंगळ प्रदोष किंवा भौम प्रदोष असे म्हटले जाते. त्याचप्रमाणे शनिवारी प्रदोष आला तर त्याला शनी प्रदोष असे म्हणतात. प्रदोष ज्या दिवशी आला आहे त्यानुसार त्या प्रदोष व्रताचे महत्त्व वेगवेगळे आहे. शनी प्रदोष व्रत संतान प्राप्तीसाठी, गुणवान पुत्र प्राप्तीसाठी केले जाते. त्याचप्रमाणे आर्थिक अडचणीसाठी देखील शनी प्रदोष व्रत केले जाते. तुम्ही संकल्पयुक्त 21 महिने किंवा 21 वर्ष प्रदोष व्रत करू शकता. तुम्ही संकल्पयुक्त प्रदोष व्रत करणार असाल तर शुक्ल पक्षातच जो प्रदोष होतो तेव्हापासून सुरू करू शकता. प्रदोष व्रत कसे करावे, उपवास कसा करावा? तर प्रदोष व्रताची पूजा प्रदोष काळातच केली जाते. प्रदोष काळ म्हणजे सायंकाळच्या वेळी ही पूजा केली जाते. उपवास हा दिवसभर केला जातो. उपवासामध्ये फलाहार घेऊ शकता किंवा निर्जला उपवास करू शकता. तुम्हाला हे शक्य नसेल तर मीठ न घालता शाबूची खिचडी खाऊन हा उपवास करू शकता. म्हणजेच या उपवासामध्ये मीठ पूर्णपणे वर्ज्य आहे. रात्रीच्या जेवणातही तुम्ही मीठ खायचे नाही, फक्त व्रत करणाऱ्यांसाठी मीठ वर्ज्य आहे. प्रदोषकाळी पूजा कशी करावी तर शिवलिंगाला अभिषेक घालून तुम्ही घरी पूजा करायची आहे. तर पूजेसाठी आपल्याला पांढरी फुले, बेलपत्र, धतुऱ्याचे फूल, फळ, पंचामृत, पाणी, तामण, चमचा इत्यादी वस्तू लागणार आहेत. प्रथम गणपती बाप्पांना अभिषेक घालावा, त्यांची विधिवत पूजा करावी. त्यानंतर माता पार्वतीच्या मूर्तीला म्हणजेच अन्नपूर्णेची मूर्ती तुम्ही यावेळी पूजनासाठी घेऊ शकता. अन्नपूर्णेच्या मूर्तीला अभिषेक घालून विधिवत पूजा करावी. त्यानंतर शिवलिंगाला अभिषेक घालावा. शिवलिंगाला अभिषेक घालत असताना प्रथम बेलपत्र पालथे घालून त्यावर शिवलिंग ठेवावे. प्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, परत पाण्याने अभिषेक घालावा. अभिषेक घालत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा सतत जप करावा. स्त्रिया ही पूजाविधी करत असतील तर नमः शिवाय आणि पुरुष जर ही पूजाविधी करत असेल ओम नमः शिवाय या मंत्राचा सतत जप करावा. अभिषेक घालून झाल्यानंतर शिवलिंगाची विधिवत पूजा करावी. शिवलिंगाला बेलपत्र, चंदन व कापसाचे वस्त्र अर्पण करावे. पांढरी फुले, धतुऱ्याचे फूल, फळ अर्पण करावे. प्रदोषाची आरती आहे ती म्हणावी. नैवेद्यामध्ये दूध, साखर किंवा फळे यांचा नैवेद्य दाखवावा. या पद्धतीने तुम्ही शनी प्रदोषाची पूजा करावी. ही पूजा करत असताना तुम्ही शिवमहिमन स्तोत्र, शिवहर शंकर नमामि शंकर या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. तसेच शिव अष्टोत्तर नामावलीचे तुम्ही हे पठण करू शकता. आपल्याला शनिदोषापासून व इतर काही समस्येपासून सुटका करण्यासाठी प्रदोषा दिवशी एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. हा उपाय प्रदीप मिश्रा यांनी सांगितलेला आहे. आपल्याला खूपच दुःख, टेन्शन आहे, व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, कष्ट खूप करावे लागतात, त्या मानाने यश काहीच मिळत नाही, सतत कोणी ना कोणी आजारी असते. आपल्याला हा त्रास खूप दिवसापासून असेल तर प्रत्येक महिन्यात प्रदोष असतो त्यावेळी एक तांब्या पाणी, त्यात 5 बेलपत्र व एक शमीपत्र त्या तांब्यातील पाण्यात टाकून ते भगवान शंकर म्हणजेच महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर अर्पण करावे. जाताना पायात चप्पल घालू नये. जात असताना आपल्या घरामध्ये एक तुपाचा दिवा लावून मगच मंदिरात जायचं आहे. मंदिरात आपण जल अर्पण केल्यानंतर मंदिरात बसून स्त्रियांनी नमः शिवाय ओम व पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही शनी मंदिरातही जायचं आहे. शनी मंदिरात जात असताना तुम्ही शनी महाराजांना काळे उडीद, काळे तीळ अर्पण करावे. तसेच जाताना तुम्ही तेलही घेऊन जायचं आहे, तिथे असते, नसेल तर आपण घरून घेऊन जायचं आणि तेथील दिव्यामध्ये शनीच्या मंदिरात जो दिवा असतो त्या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही शनी महाराजांना रुईच्या पानांची माळही अर्पण करावी. बसून तुम्ही शनी महात्म्य व तसेच हनुमान चालिसाही म्हणू शकता किंवा शनी चालिसाही म्हणू शकता. मला तेथे बसून म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही घरी येऊन म्हटलं तरी चालेल. तसेच शनीच्या मंदिराजवळ मारुतीचे मंदिरही असतेच, तर तेथेही तुम्ही मारुतीचंही दर्शन घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही शनी प्रदोष व्रत करावे. या दिवशी तुम्ही शनी महाराजांचे व शिवलिंगाचे दर्शन घेऊन त्यांची पूजा करावी. या सर्व समस्या सुटण्यासाठी ही अतिशय उपयुक्त आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa YouTube channel subscribe करा. धन्यवाद.